अच्छा, लिफ्ट का लिफ्ट आहे का? नाही, माझी कंबर गेली. तिसरा मजल्यावर तिघांना पण बोलवा. तुम्ही आता कुणाला बोलवताय? मी तुम्हाला पण सांगा बोलवा. दाखवा ना कुठे आहे?
साहेब, तुम्ही शासनाचे अधिकारी तर शासनाच्या ह्याच्यावर सगळ्यांना कारवाई करा.
हा, त्यांच्याकडं लायसन असून फक्त बिल नाही.
वैयक्तिक यांनी अर्ज दिला, त्यांनी अर्ज दिला, प्रत्येक व्यक्- व्यक्तीला हेराव करता.
ते बिल नाही दिलं तर त्यांची चूक आहे, यांची चूक नाही.
एकतर्फी कारवाई नाही झाली पाहिजे.
हा,
ही त्यांच्याकडे परवानगी आहे. ऐका, एक मिनिट ऐका.
पाहिले पाहिले
परत जर यांच्या गाडीला हात लागला तर मग सांगतो आम्ही.
ही परवानगी आहे, मग याची बिलं का दिली जात नाही?
पाहिले त्यांनी
पुणे महानगरपालिकेला पैसे, पुणे महानगरपालिकेला पैसे नको का?
हे तुमची चूक आहे, आमची चूक नाही. तुम्ही दिलं पाहिजे.
हा,
ते म्हणतात तो आला नाही. अरे त्याची काय चूक आहे?
तुम्ही बिल द्या ना, तो पन्नास वेळा येऊन गेला.
परत आमच्या शिवसेनेच्या गाडीला हात लावायचा नाही, आधीच सांगतोय.
पालिकेला पैसे पाहिजे
यांची चूक आहे का? यांची चूक आहे का?
त्यांनी अर्ज केला आहे त्यांनी काढला.
हा, मग लवकर करा ना.
दोन महिने झाले अर्ज, तीन महिने झाले अर्ज देऊन.
तीन महिने झालेत.
तीन महिने लागतात बिल काढायला.
पाठवलं त्यांनी.
हा, परत गाडीला
हॅलो, ते मृत्यू
ते आता हे नाही नाही, त्याला बिल का नाही
हात लावायचा नाही, आधीच सांगतो.
काय
दिले?
हो साहेब, तुम्हाला पण सांगतो, परत
म्हणतोय?
आता म्हणतोय मी तुला कोणाला, आता म्हणतोय तुला कोणाला सांगायचं सांग म्हणतोय.
गाडीला हात लावायचा ना आमच्या शिवसैनिकाच्या. एका बी गाडीला हात लागला तर मग आमच्याशी गाठ आहे.
नाही नाही, मला एक सांगा, याला बिल का नाही दिलं तुम्ही?
त्यांच्या मुदत दिली आहे सात दहा दोन हजार बावीस.
हा
त्याच्या अगोदरची जी बिलं आहेत त्यांची सर्वांची काढली आहेत.
हा,
अहो, जगताप साहेबांनी
वरून
एक
सांगितलंय.
वरून सात दहा दोन हजार बावीस नंतरचे जेवढे पण बिलं मागणी केली ते अर्ज प्रलंबित आहेत. त्यांना अजून बिल काढलं नाही. बिल मुख्य खात्याकडून जेव्हा
मग
गाडी कशाला
चालू होईल
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, चूक तुमची आहे का त्यांची?
उचलतात? चुकी तुमची आहे ना.
तर वरून वरून ठरवलं त्यांनी या
काय
मग वरून ठरवलं तर मग तुम्ही
तारखेपर्यंत बिलं काढायची.
मग वरिष्ठ नाही नाही, पण दोन
तुम्हाला कारवाई करायची गरज नाही ना तुम्हाला.
त्यांनी आता
हजार पंधरा पासून, दोन हजार पंधराचं लायसन
पैसे घेऊन कारवाई करता का?
वरून तोंडा बघून
आहे.
मग
काम करताय का वरून?
नाही नाही, दोन हजार पंधराचं लायसन आहे, आता दोन हजार चोवीस आहे.
कोण? हो, तुम्ही काय बोलले ना?
दोन हजार चोवीस पर्यंत परवानगी का नाही दिली?
कुणाला सांगायचं सांग. बघा, चुकीचं काम करू नका, आधीच
हो,
कोण म्हणतोय?
सांगतोय.
सांगितलं नाही.
शेवटचं सांगतोय,
नाही नाही, सरकारी अधिकारी म्हणतोय
नाही नाही, दोन नाही
हा, परत
काही करणार नाही,
नाही, मला एक उत्तर द्या.
बोलणार नाही.
कोणाला सांगायचं सांग म्हणून.
दोन हजार पंधरा पासून यांना आतापर्यंत बिल का नाही मिळत?
मुख्य खात्याने त्या बावीस तारीख त्यांची जी मुदत दिली आहे सात दोन हजार बावीस त्या तारीखपर्यंत दिलेली आहे.
हा,
जी बिलं आली, अर्ज केले त्यांनी, त्यांना सर्वांनी काढले. त्यांचा मृत्यूनंतर
चुका तुमच्या आहेत
नाही, एक मिनिट,
नाही नाही,
आणि त्यांच्या अंगावर घालताय.
त्यांचा मृत्यूनंतरचा अर्ज आहे, त्यामुळे मुख्य खात्याने सध्या बंद ठेवले. बिलं काढायचं प्रोसेस बंद ठेवले. जेव्हा त्यांचं चालू होईल तेव्हा त्यांचं बिल निघेल.
मग परवानगी तर दिली ना, बिल निघायला पाहिजे ना. दोन हजार पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस पर्यंत
त्यांचं त्यामुळे
दिल्या कोणाला कारवाई कशी काय चालू आहे?
निघली पाहिजे ना. तेवीस चोवीस पर्यंत बिल. मग बिलच तुम्ही देत नाही आणि त्यांना का दोषी ठरवताय? दोषी कोण आहे, तुम्ही का ते?
त्या मुख्य खाते ठरवेल त्यांनी बिलं कधी काढायची.
मग मुख्य खात्याला तुम्ही सांगा ना,
बाकीच्यांना नाही का सांगत कारवाई करायला? काही एकट्याच गाडीवर कारवाई करायला लावतात हा?
एकट्याच गाडीवर का कारवाई केली जाते त्याच्या?
नाही साहेब, ते त्यांच्याशी बोल
व्हिडिओ
नाही नाही, एकट्याच्याच
त्यांच्याशी बोलले.
त्याच्याकडे त्याच्याकडे पुरावे आहेत, त्याच्याकडे
गाडीवर कारवाई होते आणि बाकीचे काय पैसे देतात म्हणून हे चाललेलं आहे का?
गाडीला हात लावायचा नाही साहेब, लास्ट सांगतो.
याला फोटो घ्या,
नाही नाही हप्ते येतात का तुम्हाला महिन्याच्या महिन्याला?
परवानगी असताना सुद्धा तुम्ही का कारवाई करत नाही ते सांगा.
या एवढ्या घे व्हिडिओ घे.
फोटो आहेत त्याच्याकडे.
या अनलिगली जेवढ्या गाड्या आहेत त्यांच्यावर कारवाई करा ना. हे बघा,
किती गाड्या आहेत त्या? भरपूर गाड्या आहेत.
हे बघा,
युपी बिहार वाले बस असतात सगळे.
हे बघा,
तुम्हाला
तोंडा बघून गाड्या
पुरावे आहेत सगळे, पुरावे.
बिहारी भेटायला पाहिजे पण.
व्हिडिओ दाखवू का?
हे बाकी त्यांच्या तुम्ही कारवाई करा.
व्हिडिओ
ज्यांच्याकडे लायसन आहे त्यांच्यावर तुम्ही कारवाई कसे काय करताय?
अजून म्हणता कोणाला सांगायचं
हा,
त्यांच्या प्रभागाला ते आहे, ते बोलते
सांग म्हणतो डायरेक्ट.
मी शेवटचं सांगतो साहेब, पैसे घेऊन
आहे.
आणि कोणाला सांगायचं म्हणजे तुम्ही नाही नाही तुम्ही सरकारी
चुकीचे कामं करू नका.
नाही, ते साहेब
काचीच काचीच
अधिकारी असून धमक्या देता का तुम्ही?
हे बघा, अहो एक सामान्य नागरिक आहे, तुम्ही त्याला त्रास देता कुणाच्या तरी सांगण्यावरनं.
त्यांच्या ते प्रभागाला निरीक्षण घेऊन
परत लास्ट सांगतो, परत मी हे बघा, हा मी चुकीचं काम केलं तर मी काय करेल मी सांगणार ना तुम्हाला.
नाही नाही ते काची जे आहेत ना अधिकारी, तो कोण आहे ना तुमचा, तो त्याला समजून द्या, समज द्या त्याला, ठीक आहे? त्याला समज द्या पहिली.
आणि त्या तुमच्या त्या त्या काचीला नीट सांगा तुमच्या भाषेत.
आणि त्याला आता पाचीपेटी करू नको.
याला बिल किती दिवसात देता पुणे महानगरपालिकेला? म- म्हणजे पैसे पाहिजे ते.
त्यांचा त्यांचा अर्ज मुख्य खात्याला पाठवला आम्ही बिल चालू करण्यासाठी.
हा, कधी पाठवला तुम्ही?
ते ते त्यांच्या
शिक्का दोन महिने झाले.
नोंद वगैरे आहे का त्याची?
मुख्य खात्याला अर्ज
दाखवा.
दोन महिने झाले, दोन महिने.
अहवाल मागून घेतला त्यांनी.
त्याचं काय असेल तर द्या ना, पाठव त्याचा.
नोंद वगैरे दाखवा, पावती बिवती त्यावेळेस कारवाई.
आता करा, आता करा,
ऐका ना,
कधी भेटणार आहे म्हणून बिल नाही का?
आता कधी आता करता.
त्याचा जावा क्रमांक द्या, त्याची प्रत आम्हाला द्या, कुठं
तारीख सांगा तुम्ही कधी.
हा.
पाठवला आम्ही पण तिथे जातो, तपासतो.
गाडीला हात लावायचा ना. अरे कोण तरी त्यांच्या अर्ज देतोय
द्या लवकर जाऊ.
समोरचा समोरचा गाडी
म्हणून कारवाई करतात त्याच्याच एकट्याच्या गाडीवर. हा,
नाही नाही मी अर्ज
पर्वत राहते हात लागला तो कोणावर कारवाई
त्याच्या एकट्याच्या गाडीवर कारवाई करतात.
बघून काम चालू आहे तिथं तोंड बघून.
आपल्यावर. अरे हा म्हणतोय तुला सांग कोणाला सांगायचं त्याला, खुशाल म्हणतोय.
हे म्हटलं का
हा यो
कोण म्हणला? हा म्हणला.
परत लक्षात ठेवा, शिवसेनेच्या नादी
भाई,
ही पद्धत नाही बोलायची बरं
लागू नका.
ते दमदाटी
का.
नियम सगळ्यांना लागू करा, एकट्यावर नाही नियम चालवायचा.
करायची नाही. तू शासकीय अधिकारी असतील तर तुझ्या घरी, इथं फक्त ऑफिसमध्ये.
अहो ऐका साहेब, त्यांच्या प्रभागाला काची म्हणून आहे, तर त्यांना
काचीच काचीच जागा पण
मग तुम्ही काय
प्रभाग ऐका
करतोय.
बोलले?
मग धमकी कशाला देता तुम्ही?
मग तेच आहे, मग तेच नाही बोलायचं ना.
तुम्ही काय करायचं करा म्हणजे काय?
तसं नाही आहे, मी नाही बोललोय.
मग कोण बोललं?
त्यांची
तुम्ही सांगताय ना.
बोलले ना तुम्हीच बोलले की
मग कोण बोललं?
त्यांची कारवाई महिनाभर अगोदर झालेली आहे. त्यांच्या महिनाभर अगोदर कारवाई झालेली आहे, त्यावेळेस त्यांचा विषय आहे.
नाही नाही तुम्ही कोणाला सांगायचं सांगा. हे कशा मुद्द्यात बोलले मग तुम्ही?
पण हो,
तुमचा अधिकारी का? तुम्हाला अधिकारी कोण म्हणजे नाही इथं बसवलं म्हणजे तुम्ही सगळं करणार का?
नाही नाही, मला एक सांगा, तुम्ही परवानगी, तुम्ही त्याला परवानगी कशासाठी दिली?
मुजोर वागणूक देणार का तुम्ही?
का दिली परवानगी?
हे भाषा वापरायची असेल का?
का दिली?
त्यांचं बायोमेट्रिक झालेलं आहे, त्यांचं प्रमाणपत्र भेटलंय.
कसे परवानगी कशासाठी दिली जाते? का दिली जाते परवानगी तुमच्याकडून, मला ते सांगा ना. कशासाठी? व्यवसाय करण्यासाठी.
बरोबर
कित्येक दिवस झाला तो तिथं फुटपाथवर धंदा करतोय, त्याला आपल्या पुणे महानगरपालिकेकडनं त्याला पथारीचं लायसन्स मिळावं म्हणून ना देता ना तुम्ही. त्याचं पुनर्वसन करणं पण काम तुमचंच आहे ना. मग त्याच्याकडे लायसन असं
सांगतो त्यांना.
करायचं तर सगळ्यांवर कारवाई करा. पैसे घेऊन कामं चुकीचे कामं करू नका.
हा, पैसे घेऊन तुम्ही कामं चुकीचे करताय असं आमच्या कानावर आलंय.
वाडी चौकात
आता सध्या दहा पंधरा लोक आले, याच्या पुढे जास्त येईल.
तुम्हाला पैसे पैसेच घ्यायचे.
नंतर लय राडा होईल, लय राडा होईल.
नीट व्यवस्थित सांगा त्या काचीनला, त्या काचीन नेवशेला, त्या नेवशेला नियम सांगतात त्यांना म्हणा नियम, मग आम्ही सांगेल काय नियम तुम्हाला.
दिवस लय आगाऊपण करतोय काचीच.
नाही नाही, पण
प्रत्येक चौकातली गाडी, प्रत्येक अनलिगली बांधकाम तुम्हाला दाखवल ते पाडा.
अहो परवा रात्री आठ वाजता गाडी उचलली एवढी.
तुमच्या दम आहे तर. अनलिगली काय नाहीये, चूक तुमची आहे. तुम्ही त्यांचं तुम्ही त्यांना हे दिलं नाही, बिल
त्यांच्याकडे लायसन बिसन सगळं आहे.
हो दाखवा, हो दाखवा ते.
दिलं नाही. दाखवा ना कुठे.
साहेब, तुम्ही शासनाचे अधिकारी तर शासनाच्या ह्याच्यावर सगळ्यांना कारवाई करा.
हा, लायसन असून फक्त बिल नाही, ते बिल नाही दिलं तर त्यांची चूक आहे, यांची चूक नाही.
वैयक्तिक यांनी अर्ज दिला त्यांनी अर्ज दिला प्रत्येक व्यक्- व्यक्तीला हे करू नका.
एकतर्फी कारवाई नाही झाली पाहिजे.
हा,
ही त्यांच्याकडे परवानगी आहे. ऐका एक मिनिट ऐका,
पाहिले पाहिले
परत जर यांच्या गाडीला हात लागला तर मग सांगतो आम्ही.
ही परवानगी आहे.
पाहिले त्यांनी पाहिले.
मग याची बिलं का दिली जात नाही? पुणे महानगरपालिकेला पैसे, पुणे महानगरपालिकेला पैसे नको का?
हे तुमची चूक आहे, आमची चूक नाही. तुम्ही दिलं पाहिजे.
हा,
ते म्हणतात तो आला नाही, अरे त्याची काय चूक आहे?
तुम्ही बिल द्या ना, तो पन्नास वेळा येऊन गेला.
परत आमच्या शिवसेनेच्या गाडीला हात लावायचा नाही, आधीच सांगतोय.
सांगतो साहेबांना.
करायचं तर सगळ्यांवर कारवाई करा. पैसे घेऊन काम चुकीचे काम करू नका.
हा, पैसे घेऊन तुम्ही कामं चुकीचे करताय असं आमच्या कानावर आलंय.
वाडी चौकात
आता सध्या दहा पंधरा लोक आले, याच्या पुढे जास्त येईल.
तुम्हाला पैसे पैसे घ्यायचे तर
नंतर लय राडा होईल, लय राडा होईल.
नीट व्यवस्थित सांगा त्या काचीनला, त्या काचीन नेवशेला, त्या नेवशेला नियम सांगतात त्यांना, म्हणा नियम मग आम्ही सांगेल काय नियम.
रोज लय आगाऊपण करतोय काचीच.
तुम्हाला प्रत्येक चौकातली गाडी, प्रत्येक अनलिगली बांधकाम तुम्हाला दाखवल, ते पाडा
नाही नाही पण.
अहो, परवा तर रात्री आठ वाजता गाडी उचलली एवढी.
तुमच्या दम आहे तर.